नमस्कार मंडळी, मी वैदेही नेरुरकर. खूप खूप स्वागत तुमचं नव्या कोरा व्हिडिओत. तर मंडळींनो, आज मी बनवतोय भाजलेला वाटप, म्हणजे जो आपण जेवणात आमटीसाठी, उसळीसाठी किंवा चिकनसाठी वगैरे वापरतो त्या आपला मालवणी वाटप. मी त्यासाठी इकडे सुकी वळी घेतलं आहे दोन नारळाची, हे गुडगुडी असत आणि फक्त मी सुक्या वळ्याचंच वाटप काढतलं, ह्यात ओला खोबरं नाही येऊचा. त्यानंतर हे कांदे, आलं आणि लसूण आणि ह्याचा मी फक्त सुक्या वाटण तयार करून ठेवतलं. तर आपण आपला व्हिडिओ लगेच सुरुवात करूयात. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडलोच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता मी सगळ्यात आधी ना हे जे गुडगुडे असत ते असे दोन भाग करून बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि त्यानंतर ते मिक्सरमध्ये फिरवून घेतले आणि इकडे कांदा, आला आणि लसूण पण तयार करून घेतले. तर इकडे कांदा, आला, लसूण तयार करून घेतले आणि ह्या इकडे खोबऱ्याची फोडी करून घेतले. हे आता मी मिक्सरला फिरवून बारीक करून घेतले. काय काय जण किसणीवरती किसतात, पण आता मी डायरेक्ट फोडी करून हे मिक्सरला फिरवून घेतले आणि त्यानंतर भाजून घेतले वाटप. तर मी ह्या वाटप आता मिक्सरला लावून घेतलं बारीक करून, आता मी भाजून घेतलं. तर इकडे मी गॅसवर कढई ठेवले आणि कढई तापली आहे चांगली. त्यात सगळ्यात आधी आता मी कांदा, आला आणि लसूण चांगले भाजून घेतलं आहे. आला, लसूण आणि कांदा तीनही एकत्र टाकून चांगले भाजून घेतले आणि त्यानंतर त्यात खोबरा टाकून त्या भाजतलं आहे. कांदा ना लवकर भाजण्यासाठी त्यात जरासं तेल वरून आणि थोडंसं मीठ टाकतलं त्यात, म्हणजे कांदा लवकर भाजण्यास मदत होते. आणि चांगलं लालसर भाजता पण कांदा. तर तुम्ही बघू शकता कांदो चांगलो लालसर भाजलेलो असा. आता त्यात मी ह्या वाटप टाकतलं, सॉरी ह्या सुक्या खोबरा असा, तर मी आता चांगला भाजून परतून घेतलं. तर ह्या वाटप ना चांगला परतून घ्यायचा आणि लालसर होईपर्यंत भाजायचं, एकदम पण करपट नाही करायचं, नाही तर त्याचा वास येतो नंतर जेवणात आपला वापरल्यावरती, आमटीत वापरल्यावरती. त्यामुळे त्या लालसर होईपर्यंतच परतून घ्यायचं आणि ह्या सुक्या वाटप असल्या कारणामुळे लगेच भाजतं. तर इकडे आपला भाजलेला सुक्या खोबऱ्याचा मालवणी वाटप तयार असा. तर आता मी ह्याच वाटप आता जेवणात मी वापरतलं आहे. तर जेवढा हव्या ना तेवढा मी मिक्सरमध्ये आता लावून घेते मिक्सरच्या भांड्यात आणि बाकीचा मी ह्या डब्यात भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. मग जेव्हा कधी हवे असतात तेव्हा त्या वापरता येतं.
तर मी ह्या वाटप आता इकडे लावून घेतलं आहे आणि ह्या इथे डब्यात मी भरून फ्रीजमध्ये ठेवतलं आहे. जेव्हा कधी घाई वगैरे असतात तेव्हा आपल्या ह्या पटकन वापरूक मिळतात. तुम्हीसुद्धा असं वाटप नक्की करून बघा, नक्की तयार करून ठेवा. आणि हे व्हिडिओ आवडलोच तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.